आज दिनांक 22 जून रोजी झालेल्या पावसामुळे पोलीस मुख्यालयातील मैदान ओले आणि निसरडे झाल्याने आजच्या पोलीस भरती प्रक्रियेत बदल करण्यात आला आहे. आज ज्या उमेदवारांना शारीरिक चाचणीसाठी बोलवण्यात आले होते किंवा जे उमेदवार उपस्थित राहू शकले नाहीत, त्यांच्या सर्व कागदपत्रांची पडताळणी, शारीरिक चाचणी प्रक्रिया ही दिनांक 9 जुलै रोजी घेण्यात येणार आहे. अकोला पोलीस घटकात 195 पोलीस शिपाई पदासाठी भरती प्रक्रिया ही दिनांक 19 जूनपासून सुरू असून आज दिनांक 22 जून रोजी एकूण 1000 उमेदवारांना भरती प्रक्रियासाठी बोलविण्यात आले आहे. काल रात्री व आज सकाळी झालेल्या पावसामुळे पोलीस मुख्यालय येथील मैदान तसेच वसंत देसाई स्टेडियम येथील मैदानावर शारीरिक चाचणीही घेता येणार नाही. अकोला घटकातील पोलीस भरतीसाठीचे हे वेळापत्रक ठरलेले असून त्यानुसार भरती प्रक्रिया दिनांक 8 जुलैपर्यंत आहे. आज रोजीच्या उमेदवारांना शारीरिक चाचणीसाठी दिनांक 9 जुलै रोजीची तारीख देण्यात येत आहे. आज रोजी आलेल्या उमेदवारांची कागदपत्र पडताळणी तसेच उंची व छातीचे मोजमाप घेण्यात येणार आहे. आज जे उमेदवार पावसामुळे भरती प्रक्रियासाठी उपस्थित राहू शकले नाहीत, त्यांची कागदपत्र पडताळणी, उंची व छाती मोजमाप व शारीरिक चाचणीची संपूर्ण प्रक्रिया ही दिनांक 9 जुलै रोजी घेण्यात येणार आहे. आज रोजी सकाळी आलेल्या पावसामुळे सर्व उमेदवारांची तात्पुरती थांबण्याची व्यवस्था राणी महल पोलीस लॉन येथे करण्यात आली होती. सदर उमेदवारांना पोलीस मोटार परिवहन विभागाच्या वाहनामधून पोलीस मुख्यालय येथून राणी महल येथे तात्पुरते स्थलांतरित करण्यात आले होते, अशी माहिती पोलीस विभागाने दिली आहे.